उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन राज्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात आज केरळमधील तिरुवनंतपुरम इथं विक्रम साराभाई अंतराळ केंद्राला भेट देतील आणि तीन महत्त्वाच्या अंतराळ पायाभूत सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन करतील. या प्रकल्पामध्ये सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा येथे पी एस एल व्ही एकात्मीकरण सुविधा, महेंद्रगिरी येथे इस्रो प्रोपल्शन कॉम्प्लेक्समध्ये नवीन सेमी क्रायोजेनिक्स इंटिग्रेटेड इंजिन आणि स्टेज चाचणी सुविधा आणि व्ही एस एस सी तिरुवनंतपुरम येथील ट्रायसोनिक विंड टनल यांचा समावेश आहे. अंतराळ क्षेत्रातील जागतिक दर्जाच्या तांत्रिक सुविधा पुरवणारे हे तीन प्रकल्प सुमारे अठराशे कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात आले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान गगनयान मोहिमेच्या प्रगतीचा आढावा घेतील. पंतप्रधान आज तामिळनाडूलाही भेट देणार असून मदुराईमध्ये पंतप्रधान Creating the Future: Digital Mobility for Automotive M S M E Entrepreneurs या कार्यक्रमात सहभागी होतील आणि वाहन निर्मिती क्षेत्रात काम करणाऱ्या हजारो सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगातील एम एस एम ई उद्योजकांना संबोधित करतील. उद्या पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येत असून यवतमाळ जिल्ह्यात जाहीर सभेत नऊशे कोटी रुपयापेक्षा जास्त खर्चाच्या रेल्वे, रस्ते आणि सिंचनाशी संबंधित विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. तसंच पंतप्रधान पी एम किसान अंतर्गत सुमारे एकवीस हजार कोटी रुपयांचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपयांचा दुसरा आणि तिसरा हप्ता जा जारी करतील. त्याचबरोबर राज्यातल्या साडेपाच लाख महिला बचत गटांना आठशे पंचवीस कोटी रुपयांचा फिरता निधी वितरित करणार आहेत. एक कोटी आयुष्यमान कार्ड वितरणाचा देखील पंतप्रधान आरंभ करतील. तसंच राज्यातल्या ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान आवास घरकुल योजनेची सुरुवात करतील.